नमस्कार, एस सी एन न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सतराशे पन्नासपासून मुल्हेर आणि बागलाण तालुक्यामध्ये प्रसिद्ध असलेला दशावतारी बोहाडा यंदाही पावसाच्या वातावरणामध्ये उत्साहात संपन्न झाला. मुल्हेर येथील श्री उद्धव महाराज जयंतीनिमित्त नामसप्ताह तसेच रामलीला दशावतारी बोहाडाची उत्साहात सांगता झाली. तीनशे वर्षापूर्वी पारंपरिक रूढी परंपरा जपणारे मुल्हेर हे ऐतिहासिक गाव धार्मिक दृष्टीने संपूर्ण राज्यभर प्रसिद्ध आहे. श्री उद्धव महाराज यांच्या जयंतीनिमित्त तीनशे तेवीस वर्षांची परंपरा असलेला अखंड हरिनाम सप्ताह मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यात सर्व समाजनिहाय अष्टप्रहार केला जाऊन पहाटे काकड आरती, धार्मिक कार्यक्रम, सायंकाळी हरिपाठ, रात्रभर नरेंद्र माऊली भक्त परिवाराच्या वतीने भजन तसेच गायनाच्या कार्यक्रमाचे आयोजन केले गेले. श्री उद्धव महाराज यांच्या पालखीची मठाधिपती भक्तराज महाराज, किशोर महाराज यांच्या हस्ते पूजन करून मिरवणूक काढण्यात आली. सतराशे पन्नासपासून सुरू असलेला दशावतारी बोहाडा यंदाही पावसाळी वातावरणामध्ये उत्साहात संपन्न झाला. पहिल्या दिवशी श्री गणेश सरस्वती वंदना म्हणून त्यांच्या प्रतिमांची म्हणजे सोंगांची मिरवणूक संबलवाद्ये टेंब्याच्या उजेडामध्ये काढण्यात आली. नामसप्ताह समितीने केलेल्या नियोजनानुसार अनुक्रमे गणपती, सरस्वती, चंद्रसूर्य, एकादशी, द्वादशी, आगेवेताळ, नरसिंह, दत्त, पांडव, संपूर्ण विराट, रावण, तंट्या भील, डुक्कर, नंदी आदी सोंगांसह शेवटी देवी मुखवट्याची मिरवणूक काढण्यात आली. प्रत्येक घरासमोर चौरंगावर देवी उभे करून पूजा करण्यात आली. इतिहासामध्ये प्रसिद्ध असलेल्या मुल्हेर येथील हा नामसप्ताह आणि बोहाडा अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने याही वर्षी साजरा करण्यात आला. गावामध्ये या निमित्ताने यात्रोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. शेवटच्या दिवशी श्री उद्धव महाराज पालखी मिरवणूक काढून समाधीस्थळी श्री उद्धव महाराज की जयच्या घोषणांनी सांगता करण्यात आली. येथील आमदार दिलीप बोरसे, विभागीय परिवहन अधिकारी विनोद जाधव, जायखेडा पोलीस स्टेशनचे अधिकारी सागर काळे, माजी जिल्हा परिषद सदस्य गणेश आहिरे, ग्रामपंचायत अधिकारी राजेंद्र मोरे, गणेश जाधव, वनाधिकारी D P Gawali, D J Sonawane, Bhajpa नेते सुरेश आहिरे, पोलीस हवालदार दादा भगरे, डॉक्टर दिलीप पाटील, डॉक्टर क्षीरसागर, डॉक्टर मनोज क्षीरसागर आणि भाविकांच्या हस्ते श्री उद्धव महाराज समाधीस्थळी पूजन करण्यात आले. नरेंद्र माऊली भक्त परिवार तसेच परिसरातील भाविक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नामसप्ताह समितीचे अध्यक्ष सुनील चव्हाण, सदस्य शेखर पंडित, सु तुळशीराम जगताप, बापू कुटे, सुरेश बत्तीसे, बलवंत गायकवाड, सरपंच निंबा भानसे, उपसरपंच योगेश सोनवणे, पंडित दादा जगताप, अनिल पंडित, भिकाशेठ बागुल, सतीश शुक्ल, संदीप जगताप, रामचंद्र खरे, रामदास जाधव, बन्सीलाल बत्तीसे, शिवाजी जाधव, सुनील येवला, शरद गांगुर्डे, चंद्रकांत येवला, तुषार तिवारी, ग्रामपंचायत सोसायटीचे पदाधिकारी तसेच सर्व जाती धर्मातील भाविक उपस्थित होते. जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे, पोलीस हवालदार भगरे दादा आदींनी बंदोबस्त ठेवला होता. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन असलेला ऐतिहासिक मुल्हेर किल्ला, श्री तीर्थक्षेत्र उद्धव महाराज मंदिर यांच्या जयंतीनिमित्ताने होणारा अखंड हरिनाम सप्ताह, दशावतारी बोहाडा तसेच कोजागिरी पौर्णिमेनिमित्त रासक्रीडा उत्सव, देवदिवाळीनिमित्त रथोत्सव आदी धार्मिक कार्यक्रमांमुळे शेकडो वर्षांची परंपरा असलेल्या या मुल्हेर नगरीने संपूर्ण राज्यभर आपली एक वेगळी ओळख उभी केलेली आहे. एस एन न्यूजसाठी प्रतिनिधी अरुण कुमार भांबरे, मुल्हेर. धन्यवाद.
क्रेज आली पाहिजे बरं का.
क्रेज झाली पाहिजे, क्रेज.
आम्हाला येऊ दे, आम्हाला चर्चा करताना येऊ दे. क्रेज आली पाहिजे बरं का.
क्रेज झाली पाहिजे, क्रेज.
आम्हाला येऊ दे, आम्हाला चर्चा करताना येऊ दे.